नमस्कार मित्रांनो, राम मंदिराच्या बांधकामात एक ग्रॅम लोखंडही का नाही? अयोध्यात प्रभू श्रीरामाच्या मंदिराची तयारी जोरात सुरू आहे. बावीस जानेवारीला अयोध्यात ऐतिहासिक श्रीराम मंदिराचा अभिषेक होणार आहे. पण एवढ्या मोठ्या श्रीराम मंदिराच्या उभारणीत लोखंडाचा एक तुकडाही वापरण्यात आलेला नाही. अयोध्यातील श्रीराम मंदिर पारंपरिक नगर शैलीत बांधले जात असून या शैलीत लोखंडाचा वापर केलेला नाही. त्यामुळे मंदिराचे आयुष्य दीर्घकाळ टिकते. पूर्वीच्या काळातही बहुतेक इमारती लोखंडाशिवाय बांधल्या जात होत्या आणि त्यामुळेच आजही अनेक बहुतेक जुन्या इमारती किंवा मंदिरे तसेच आहेत. मंदिराच्या खाली चौदा मीटर जाड roller compacted concrete R C सीने पाया घालण्यात आला आहे. त्याला कृत्रिम खडकाचे स्वरूप देण्यात आले. जर लोखंडाचा वापर केला असता वारंवार दुरुस्तीची गरज पडली असती आणि यामुळे मंदिराचे आयुर्मान कमी झाले असते. त्याच्या बांधकामात लोखंड तसेच सिमेंट आणि कॉन्क्रीटचा वापर केलेला नाही. मंदिर प्रदीर्घ काळ आहे या स्वरूपात राहू शकते. एक हजार एक हजार वर्षाच्या वयानुसार राम मंदिराची रचना करण्यात आली आहे. इतकी वर्ष दुरुस्तीची गरज भासणार नाही. हवामानाचा मंदिराच्या बांधकामावर परिणाम होऊ नये यासाठी विशिष्ट पद्धतीने कॉन्क्रीट तयार करून त्याचा वापर करण्यात आला आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.